ग्रामपंचायत उतार्यावर जर नोंद आहे आणि सिटी सर्वेच्या उतार्यावर नोंद नाही तर ती नोंद कशी करावी याबाबत आपण आज सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. आपण एखादी मिळकत जर खरेदी खत करतो, बक्षीसपत्र करतो अथवा एखाद्या दिवाणी न्यायालयामधून आपल्याला आपल्या मिळकतीबाबतची मालकी प्राप्त होते, मग ती मालकी प्राप्त झाल्यानंतर आपण सदरची नोंद ग्रामपंचायत उताराला करतो, परंतु सिटी सर्वे उतार्याला नोंद करायची राहून जाते, ती आपल्याला माहिती नसते या अभावापोटी. तर आपण सिटी सर्वे उतार्याला राहून गेलेली नोंद कशी करावी याबाबत आपण आपल्या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला सदरची मिळकत कशी मालकी हक्काने आली याबाबतचा जो काही दस्त असेल, खरेदी खत असेल, बक्षीसपत्र असेल अथवा दिवाणी न्यायालयामध्ये एखादे प्रकरण दाखल झालेले असेल आणि सदर प्रकरणामधून आपल्याला मिळकतीची मालकी मिळालेली असेल तर सदर मिळालेल्या मिळकतीबाबत आपण सदरच्या ग्रामपंचायत उतार्यावर असलेली नोंद, तो ग्रामपंचायतचा उतारा काढून त्या उतार्यावरती आपल्याला नोंद कधी झाली, कशी झाली आणि त्या दस्त नंबर याबाबतची काही माहिती मिळते का, ही माहिती आपण मिळवली पाहिजे. आणि सदरचा दस्त जर खरेदी खत असेल अथवा बक्षीसपत्र असेल अथवा सब रजिस्टर ऑफिसमध्ये झालेला कुठलाही दस्त असेल तर त्या दस्ताची नक्कल त्या ऑफिसमध्ये आपल्याला प्राप्त होईल सही शिक्क्यानिशी. जर आपल्याला दिवाणी न्यायालयामध्ये मिळकतीची मालकी आलेली असेल तर दिवाणी न्यायालयामध्ये आपल्याला जाऊन त्याच्या नकला काढाव्या लागतील. सदरचे दस्त मिळाल्यानंतर आपली मालकी आपल्याला कशी आली आहे याबाबत समजल्यानंतर आपण सदरचा मालकीचा असलेला मिळालेला कागद घेऊन संबंधित सिटी सर्वे ऑफिसमध्ये जावे लागेल. संबंधित सिटी सर्वे ऑफिसमध्ये जाऊन त्यांच्याकडून सदर दस्ताबाबत व झालेल्या तुमच्या नोंदीच्या विलंबाबाबत त्यांना सांगणे गरजेचे आहे. त्यांना सांगून त्यांना सविस्तर एक आपण रितसर असा अर्ज द्यावा लागेल. त्या अर्जामध्ये आपल्याला सर्व गोष्टी नमूद कराव्या लागतील की मिळकत मला बक्षीसपत्राने आली, मिळकत मला खरेदी खताने आली अथवा कायदेशीर न्यायालयातून आली याबाबतचं आपल्याला संबंधित अधिकाऱ्याला सांगून सदरचा अर्ज लिहून त्या अर्जासोबत असणारी नक्कल जोडावी लागेल व ज्या ठरावाने आपली ग्रामपंचायतला नोंद लागली त्या नोंदीबाबत देखील आपल्याला कागदपत्रे उपलब्ध करावी लागतील आणि तो ठराव घेऊन मिळकतीचा मालकी हक्काचा कागद घेऊन आणि तो अर्ज घेऊन सदर अर्जावरती आपण सही व अंगठे जो आपला काय असेल म्हणजे दस्तूर लावणं गरजेचं आहे आणि दस्तूर लावल्यानंतर सदरचा अर्ज संबंधित अधिकाऱ्याकडे आपण जमा करावा आणि त्यानंतर संबंधित अर्जाबाबत आपण चौकशी केल्यानंतर त्या अधिकाऱ्याला सदरची नोंद मंजूर करता येत असेल तर सदरचा अधिकारी हा अर्ज मंजूर करेल, अथवा जर त्या अधिकाऱ्याने तुमची नोंद मंजूर करता येत नसेल तर नामंजूर केली तरी आपल्याला सदर अर्जाबाबत त्यांच्या वरिष्ठाकडे अपील दाखल करण्याची देखील तरतूद आहे. तर अशाच प्रकारच्या आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा व तसंच आमचा कोर्ट कचेरी इंस्टाग्राम व फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.